नमस्कार. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणे यांनी आयोजित नवोपक्रम स्पर्धेमध्ये प्राशा वरवंटी खुर्द येथे विद्यार्थ्यांनी स्वतः जमा केलेल्या त्यांच्या माहितीच्या आधारे प्रदर्शनाचे आयोजन केले होते.
हं.
ही निजाम काळातील नाणी आहे. ही ब्रिटिश काळातील नाणी आहे. ही पितळाची नाणी आहे व ही ग्वालियर येथील नाणी आहे. हा हा राजवृक्ष आंबा आहे. हे फुलं महाराष्ट्र हे रा हे महाराष्ट्राचे फुल तांबूस. हे मा हे महाराष्ट्राचे राज्य राज्य पक्षी फुलपाखरू. हे आहे महाराष्ट्रातील राज्य प्राणी शेकरू. हे आहे महाराष्ट्रातील पक्षी हरियाळ. हे आहे महाराष्ट्रातील कबड्डी.
आपले पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. हे शिख हे शिखर कळसुबाई शिखर आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे.
हं.
ही आहे ही आहे सह्याद्री पर्वत.
हं.
हे कासर पठार आहे. हा कोकण आहे.
हं.
हा महाराष्ट्राचा सर्वात मोठा धबधबा आहे. याचं नाव ठोसेघर धबधबा आहे. ही महाराष्ट्राची दळपंड, हे राजमुद्रा, हे हे प्रशासकीय विभाग. कोल्हापूरची अंबाबाई.
हां.
नाशिकचा. हे आहे कोल्हापूरची अंबाबाई.
त्र्यंबकेश्वर.
हे आहे शिर्डीचे साईबाबा.
हे आहे महाराष्ट्रातील लोकनृत्य लावणी.
लावणी. हा हा महाराष्ट्राचं लोकनृत्य. हा, पुढे.
हा आहे महाराष्ट्रातील सागर संपत्ती.
हं.
हे आहे मुरुड जंजिराचा किल्ला.
हा, चला पुढे.
हे महाराष्ट्राचे समाजसुधारक आहे. हे ज्योतिबा फुले आहे.
हं. चला पुढे.
हे आहे वेरूळचे लेणी आणि हे आहे अजिंठ्याचे लेण्या. हे आहे महाराष्ट्रातील किल्ले.
हं. चला आता.
हे आहे महाराष्ट्राचे राज्यवृक्ष.
मला पण येऊ द्या.
हे आहे महाराष्ट्राचे राज्यवृक्ष आंबा. हे आहे हे आहे महाराष्ट्राचे राज्य फूल तांबूल तांबल.
मिस
हे आहे महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू.
पुढे.
मिस मिस तुम्ही जरा.
हे आहे महाराष्ट्रातील हे आहे महाराष्ट्रातील राज्य प्राणी.
राज्य प्राणी.
याचे नाव आहे शेकरू. हे आहे महाराष्ट्रातील कबड्डी. हा आहे आपल्या महाराष्ट्रातील हे कबड्डी.
काचचे पठार.